पण पाहत आहात तेच किसान नमस्कार मंडळी रोज मी तुमच्याबरोबर काही ना काही शेअर करते आज मला असं वाटलं की माझ्याकडे एक छोटीशी उपयुक्त माहिती आहे ती माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करावी आणि या माहितीचा विषय आहे पाणी पाणी आपल्या आयुष्यातली खूप महत्वाची गोष्ट असून देखील पाणी कधी प्यावं आणि कसं प्यावं हे आपल्यापैकी बहुतांश जणांना माहिती नाहीये तर चार मुद्दे आहेत पैकी क्रमांक एक पाणी नेहमी बसून प्यावं कधीही पाणी उभं राहून पिऊ नये त्याच्यामुळे पोट फुकतं ढेरी येते असं मला म्हणायचं आहे <laughs> किंवा उभं राहून पाणी प्यायल्यामुळे गुडघेदुखी टाचदुखी सुरू होते आणि जगातला कोणताही डॉक्टर ती गुडघेदुखी आणि टासदुखी बरी करू शकत नाहीत किती भयानक असते उतराव्या ती, ती जडेल तुम्हाला पेक्षा आतापासूनच काळजी घ्या पाणी नेहमी लोक हसले तरी देखील चालेल पण बसूनच पाणी प्या ओके okay, क्रमांक दोन पाणी कधी प्यावं तर सकाळी उठल्या उठल्या चूळ न भरता आणि ब्रश न करता पाणी प्यावं मला हे असतो भरता प्रश्न करता पण त्याच्या मागे खूप मोठं लॉजिक आहे रात्रभर आपल्या शरीरामध्ये आपल्या तोंडामध्ये आपल्या ज्या ग्रंथी असतात ते औषधी स्त्राव निर्माण करतात लाळ औषधी लाळ जी आपल्या शरीरासाठी आपल्या पोटासाठी विशेषत खूप उपयुक्त असते आपल्या पोटातले जे आवश्यक नसलेले ऍसिड्स आहेत ती ती मारते किंवा आपण असं म्हणूया पीएच बॅलेन बॅलेन्स करते वगैरे वगैरे भरपूर कारण आहेत मुळात ती लाळ आपल्या पोटात जाणं अपेक्षित आहे जसं आपण रक्त तयार करू शकत नाही ना तसं लाळ देखील जगातला कोणताही डॉक्टर निर्माण करू शकत नाही देवाच्या कृपेनं ना, आपल्या शरीरात जे। जे ते निर्माण होतं त्याचा आपण उपयोग केला पाहिजे तर जे थुंकणारे महामूर्ख असतात त्यांना कळत नाही ते अॅक्च्युली औषध बाहेर फेकतात तर ती फार औषधी लाळ पोटात गेली पाहिजे त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या आयडियली दोन ग्लास गरम पाणी प्यायला पाहिजे जमत नसेल तर एक ग्लास आणि कोमट पाण्याने सुरुवात करा लिंबू पिळत वगैरे आणि लिंबू पाणी प्यालात तर अतिउत्तम साखर घालायची नाही थोडस मध घालू शकता पण नुसतं जर गरम पाणी प्याल दोन ग्लास तर अतिशय उत्तम सोन्याहून पिवळं ओके मुद्दा क्रमांक तीन नेहमी पाणी जेवण आधी दहा मिनिटं आणि जेवण झाल्यानंतर पंचेचाळीस मिनिटांनी प्यावं येस त्याच्या मागे सुद्धा एक फार मोठं लॉजिक आहे हे मी नाही आयुर्वेद सांगतं वायदोवेल जरा मोठा होईल व्हिडिओ पण सांगते या सा मागचं लॉजिक आपण जेव्हा पहिला घास खातो तेव्हा आपल्या पोटामध्ये जठराग्नी प्रज्वलित होतो हा शब्द ऐकलेला आहे जठराग्नी तर आपल्या शरीरामध्ये अशी सिस्टीम आहे तोंडात आपण निम्मज घास चावतो ना, ना? कारण आयुर्वेद सांगतो बत्तीस वेळा घास चावलं पाहिजे ते आपण करत नाही हार्डली पाच सात वेळेला चावतो आणि पुढे ढकलतो तर त्या जठराग्नीमुळे अशी सिस्टीम आहे पोटात की तिकडे तो घास आणखी बारीक केला जातो त्याची कोलगेट सारखी पेस्ट होते ती शरीरभर जाते आणि मग आपलं रक्त बोन्स त्या पेस्ट आवश्यक अन्न घटक विटॅमिन्स प्रोटीन्स शोषून घेतात आणि मग राहिलेला चोथा वाटे बाहेर पडतो विष्ठा वगैरे ओके तर आपण काय करतो मूर्खपणा जेवला जेव्हा लगेचच ग्लासभर वगैरे पाणी पितो त्यामुळे होतं काय की तो जठराग्नी लगेचच विजतो आयडियली घास खाल्ल्यापासून तो जठरांनी सुरू होतो आणि हे कार्य जेवण झाल्यानंतर तीस चाळीस मिनिटं चालू राहतं अन्न बारीक होण्याचं तर आपण जेवण झाल्यावर लगेचच पाणी प्यायल्यामुळे जठरात बंद पडतो त्यामुळे ते अन्न घटक नीट बारीक होत नाही त्याची पेस्ट होत नाही तर ते असेच मोठे मोठे तुकडे राहतात त्यामुळे ते शरीरभर जाऊ शकत नाही त्यामुळे आपलं शरीर त्यातून आवश्यक ते अन्न घटक शोषू शकत नाही आणि ते सगळं अनफॉर्च्युनेटली तसंच बाहेर पडतं त्यामुळे आपण चांगलं चुमलं खाऊन देखील आपल्या शरीराला ते लाभत नाही आणि हे केवळ केवळ जेवल्यानंतर लगेचच पाणी प्यायल्यामुळे होतं इमॅजिन त्यामुळे प्लीज जेवण झाल्यानंतर पंचेचाळीस मिनिटांनी पाणी प्या जेव्हा जेव्हा जे ही सगळी प्रोसेस पूर्ण झालेली असते आणि तुम्ही अर्थात जेवणाच्या मध्ये मध्ये एक एक घोट पाणी पिऊ शकता हलकं हलकं थोडं थोडं पण ग्लासभर तांब्याभर पाणी अतिशय चूक आहे ओके मुद्दा क्रमांक चार आ, रात्री झोपताना भरपूर पाणी पिऊन चूक नये ग्लासभर वगैरे हो त्यामुळे आपल्याला सातत्यानं रात्री उठावं लागतं हे वैश्विक सत्य आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तर रात्री झोपताना थोडंसं पाणी प्या एक एक दोन घोट वगैरे पण दिवसभरात जास्त पाणी प्यावं रात्री संध्याकाळनंतर पाणी पिण्याचं प्रमाण खूप कमी करावं असं मी नाही सगळं आयुर्वेदच सांगत आहे मला ॲक्च्युली आयुर्वेदात ग्रॅज्युएशन करायचं हे राहिलं करेन परत तर अशा पद्धतीने हे चार मुद्दे तुम्ही प्लीज फॉलो करा आणि पाण्याचा यथायोगी असा वापर करा ऑल द बेस्ट केच न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा